माणसाने जर ठरवलं तर तो जग जिंकण्याचं सामर्थ्य ठेवतो आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे Siddharth Lokare. Insta, Facebook, social media through खूप सारे इन्फ्लुएन्सर खूप सारा पैसा कमवतात, पण ॲक्च्युअलमध्ये सोशल मीडियाचा वापर करून समाजाचा कायापालट कसा करता येतो हे सिद्धार्थने जगाला खूप चांगल्या पद्धतीने दाखवून दिलं. फक्त फॉलोअरसाठी नाही तर मुलांच्या भविष्यासाठी 3 कोटी रुपये उभा करणारा एकमेव इन्फ्लुएन्सर म्हणजेच सिद्धार्थ लोकरे. एका छोट्याशा मुलाचं पत्र येतं की माझा मित्र शाळेच्या स्लॅबखाली अडकून मेला आणि म्हणून मला शाळेमध्ये जायची सुद्धा भीती वाटते. आणि इथून चालू होतं त्याचं मिशन, ते म्हणजे 30 30 3, 30 शाळा, 30 दिवस आणि 3 कोटी रुपये. आपल्या स्कूटीवरती ग्रामीण भागातील अशा शाळांना तो भेट देऊ लागला की ज्या शाळांमध्ये विद्यार्थी 3 किलोमीटरपासून जास्त अंतरांपर्यंत चालत येत होते. मुलांना चालता येत नव्हतं, म्हणजे मुलं अपंग होती, तरीही स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करताना ती शाळांमध्ये जात होती. शाळेच्या भिंती ठीक नव्हत्या, बाथरूममध्ये पाण्याची सोय नव्हती. अशा शाळांना तो भेट देऊ लागला आणि त्याच्या 30 दिवसांच्या चॅलेंजमधून त्याने 2.5 कोटी रुपये उभे केले आणि या 2.5 कोटी रुपयांचा वापर आत्ता तो या शाळांच्या दुरुस्तीसाठी करत आहे. हा आहे खरा सोशल मीडिया स्टार. तो फक्त पैसे गोळा करत नाहीये, तर तो भविष्य घडवतोय. 30 गाव, 30 शाळा, हजारो विद्यार्थ्यांचे. सॅल्यूट सिद्धार्थच्या कामाला.
लिया हमने सूरज सा जलना है, को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है।